मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ekyc करणं का अनिवार्य आहे असं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत ज्यांनी ekyc केलेली आहे. अनेक ठिकाणी मी भेटलेलो आहे. तर लक्षात ठेवा, आता ekyc करणं बंधनकारक झालेलं आहे. सगळ्याच महिलांनी ekyc करायची आहे तरच तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील का? नेमकं राज्याच्या अर्थमंत्र्यांनी काय माहिती दिली ती सुद्धा सविस्तर सगळं पाहणं खूप गरजेचं आहे. आणि बघा, इथं पाहिलं असेल, लाडक्या बहिणींनो, आपल्या पंधराशे रुपये सन्मान निधी निरंतर सुरू ठेवण्यासाठी ekyc आवश्यक करून घ्या. या ekyc झालेल्या महिला आहेत, त्या संदर्भात राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काय म्हटलं ते सुद्धा सविस्तर बघून घ्या.
मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी ekyc केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता ekyc सुरू केली, आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे. त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत कर घेतात.